श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाचे विशेष महत्त्व आहे. या काळात पितरांसाठी श्राद्ध करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की पितृपक्षाच्या संपूर्ण पंधरा दिवसाच्या काळात आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि वंशजांकडून त्यांच्या तारखेची कामना करतात. या सर्व दिवशी श्राद्ध करणे खूप शुभ मानले जाते आणि पितरांच्या नावाने तर्पण आणि दान देखील केले जातात. वंशजांनी केलेले श्राद्ध कर्म पितरांचे आशीर्वाद घेऊन घरात आनंद आणतो. दरवर्षी पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अमावस्येला संपत असतो. या सर्व दिवशी वेगवेगळ्या तारखांना श्राद्ध केले जाते आणि पितरांसाठी कृत्य केली जातात. यावर्षी पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू झालेला आहे आणि अमावस्येला संपत असतो. या सर्व दिवशी वेगवेगळ्या तारखांना श्राद्ध केले जाते आणि पितरांसाठी कृत्य केली जातात. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये सात सप्टेंबर रोजी पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे आणि एकवीस सप्टेंबरला पितृपक्षाची समाप्ती होणार आहे. तुम्हाला श्राद्ध आणि तर्पणाच्या तारखी ज्या आहेत तर त्या बघायच्या आणि त्यानुसार आपल्या पूर्वजांचं श्राद्ध जे आहे तर ते आपल्याला घालायचं.
असं मानलं जातं की या काळात केलेली भक्ती आणि त्याचबरोबर श्राद्ध यामुळे व्यक्तीला चांगले कर्म आणि त्याचबरोबर समृद्धी देणारे जे मार्ग आहेत तर ते मोकळे होतात. वंशाच्या वाढीसाठी सुद्धा हे जे कार्य आहे तर ते मदत करत असते. श्राद्ध या शब्दाचा अर्थ भक्तीने केलेले कर्म, म्हणून या काळात सर्व कर्म पूर्ण भक्ती, नियम आणि निष्ठाचाराने करावेत. पितृपक्षात अभिजित मुहूर्तावर श्राद्ध करणे विशेष फलदायी मानले जाते, कारण हा काळ पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी सर्वोत्तम मानला जातो. जर तुम्ही या काळात पूर्वजांच्या नावाने तर्पण अर्पण केले आणि घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावला तर जीवनात कल्याण होते आणि पूर्वजांचे आशीर्वादही राहतात. या काळात पूर्वजांच्या शांतीसाठी दान करणे देखील महत्त्वाचे असते. पितृपक्षात भक्तीने केलेले प्रत्येक काम केवळ पूर्वजांना संतुष्ट करत नाही तर जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद आणि शांती देखील आणते. यावेळी पूर्वजांसाठी तर्पण इत्यादी करणे विशेष फलदायी मानले जाते. त्यामुळेच या पितृपक्ष जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला पितृपक्षामध्ये कावळ्याला घरासमोर ही एक वस्तू खाण्यासाठी ठेवायची आहे, जेणेकरून आपले पितृ जे आहेत तर ते आपल्यावरती तृप्त होऊन आशीर्वाद देतील. घरातील इडापिडा नजरबाधा चोवीस तासामध्ये संपेल. आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. घराची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. आता हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
कावळ्याला पितरांचे प्रतीक मानले जाते. कारण का असं म्हणतात की पितरांचा आत्मा कावळ्याच्या रूपाने येऊन आपल्या वंशजांकडून भोजन आणि पूजा स्वीकारतो. कावळा न थकता लांबचा प्रवास करू शकतो, त्यामुळे आत्मा त्याच्या रूपात सहज एका ठिकाणाहून दुसरीकडे जाऊ शकतो. याच काव कारणांमुळे पितृपक्षात कावळ्याला भोजन दिले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार माणसाच्या मृत्यूनंतर त्याचा जन्म कावळ्याच्या योनीत होतो असे देखील मानण्यात येते. आपल्या पौराणिक कथेनुसार असं देखील म्हणण्यात येतं की इंद्राचा पुत्र जयंत याने सर्वप्रथम कावळ्याचे रूप धारण केले होते. या कावळ्याने वनवासात असणाऱ्या सीतेला जखमी केले. त्यावर सीतेने त्याला शाप दिला तो अशा पद्धतीने की सीतेने त्याला तू अशुभ समजले जाईल तसेच तुला कोणी स्पर्श करणार नाही असा शाप दिला आणि श्रीरामचंद्रांपाशी कावळ्याची तक्रार केली. श्रीरामचंद्रांनी जवळ पडलेली दर्भाची काडी फेकून कावळ्याला मारली. त्या काडीने कावळ्याच्या एका डोळ्याचा वेध घेतला. तेव्हापासून त्याला एकाक्ष नाव पडले. यानंतर जयंताने आपण केलेल्या कृत्याबाबत श्रीरामाची माफी मागितली. तेव्हा श्रीरामाने त्याला उशाप दिला. मनुष्य मृत्यू झाल्यानंतर त्याच्या पिंडाला तू स्पर्श केल्याखेरीज त्याचा आत्मा मुक्त होणार नाही. याचवेळी ही दर्भाची काडी देखील महत्त्वाचे कार्य करेल. तेव्हापासून कावळ्याला पितरांचा दूत मानले गेले. तसेच कावळ्याला भविष्यातील घटनांचा अभ्यास होतो असे देखील म्हणतात. तर सकाळी कावळा ओरडला की कोणी पाहुणे येणार आहे असं देखील म्हटलं जातं. पितृपक्षात कावळ्याला भोजन देणे हे विशेष मान महत्त्वाचं मानलं जातं. कारण का तर पितृपक्षात कावळ्यासोबतच गाय, कुत्रा, त्याचबरोबर कावळा यांना भोजन दिले जातं. गाईला भोजन दिल्यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात, तसेच घरात सुख समृद्धी टिकून राहते. कुत्र्याला भोजन दिले तर पितरांच्या आत्म्यास शांती मिळते आणि सुख समृद्धी घरामध्ये टिकून राहते. अशाच पद्धतीने जर कावळ्याला भोजन दिले तर आपल्या पितरांचा आत्मा हा तृप्त होतो आणि ते आपल्याला आशीर्वाद देऊन घराची भरभराट होत असते. तर इतकं महत्त्व हे आपल्या पितृपक्षामध्ये कावळ्याला आहे. तर कावळ्याला घास देणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर हा पितृपक्ष संपण्यापूर्वी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. बघा काय होतं, ज्यावेळेस आपल्या घरावरती किंवा आपल्यावरती हा पितृदोष असतो त्यावेळेस कधीच आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. घरामध्ये सतत अडचणी आणि अडथळ्यांचा आपल्याला सामना करावा लागत असतो. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकतच नाही. पती पत्नीमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते होत असतात. कोणतंही काम हातामध्ये घ्या, त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. आलेला पैसा हा कुठे ना कुठे खर्च होऊन जात असतो.
त्याचमुळेच आपल्या घरातील हे सर्व जे काही दोष आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे, त्याचबरोबर आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती जर थांबून गेलेली असेल, जीवनामध्ये सतत अडचणी आणि अडथळ्यांचा सामना करावा लागत असेल, लक्ष्मी ही साथ देत नसेल, तर अशा अनेक प्रकारच्या समस्या ज्या आहेत तर त्यासाठी हा उपाय अतिशय कारगर आपल्यासाठी ठरू शकतो. फक्त कोणताही उपाय करत असताना तो भक्तीने आणि श्रद्धेने करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता हा उपाय कसा करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. तर पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तुम्हाला वाटलं आपल्याला हा उपाय पितृपक्षाचे पंधराही दिवस करायचे आहे, करू शकता, काहीच अडचण नाही. रोज देखील तुम्ही हा उपाय करू शकता. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात ना तर त्या दिवशी घरामध्ये सुतक पिरियड्स अजिबात नसावे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरातील महिला किंवा त्याचबरोबर पुरुष हा उपाय करू शकते, काहीच अडचण नाही. त्यानंतर आता सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे,
आपली रोजची जी घरातील देवपूजा असते ना तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय सर्वपित्री अमावस्येपर्यंत करू शकता. सर्वपित्री अमावस्या ही खूप अशी पवित्र अमावस्या असते. या अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तरी याचे फायदे तुम्हाला होतील किंवा मग तुम्ही इतर दिवशी देखील हा उपाय करू शकता. सर्वात प्रथम तुम्हाला एक चपाती बनवायची आहे. आता ही चपाती बनवत असताना कणिक ज्यावेळेस आपण मळणार आहोत तर त्या कणिकमध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही, तर थोडीशी हळद टाकून तुम्हाला कणिक मळायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला या कणिकपासनं तीन चपात्या ज्या आहेत तर त्या बनवून घ्यायच्या आहेत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या तीन चपात्या आपण कशासाठी बनवलेल्या आहेत तर एक आहे कावळ्यासाठी, एक आहे दुसरी कुत्र्यासाठी आणि तिसरी आहे गाईसाठी. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर थोडीशी तांदळाची खीर जी असते ना तर ती बनवायची आहे. तांदळाच्या खिरीला पितरांमध्ये म्हणजेच जे पितृपक्ष असतं तर त्यामध्ये खूप महत्त्व असतं. तांदळाची खीर जोपर्यंत आपण ताटामध्ये श्राद्धाच्या दिवशी वाढत नाही तोपर्यंत आपलं ते ताट पूर्ण होत नाही असं देखील मानण्यात येतं. त्यामुळे आपल्याला ही खीर जी आहे तर ती बनवायची आहे. आणि खीर बनवल्यानंतर ती तांदळाचीच बनवायची आहे, शेवयाची, रव्याची वगैरे खीर इथे आपल्याला चालणार नाही. प्रत्येक चपातीवरती थोडीशी थोडीशी तांदळाची खीर ठेवायची आहे. थोडासा थोडासा गूळ तुम्हाला प्रत्येक चपातीवरती ठेवायचा आहे. गूळ नसेल तर साखर ठेवली तरीही चालेल. त्यानंतर आता काय करायचं आहे तर पहिली चपाती जी आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे, दुसरी चपाती जी आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे आणि तिसरी चपाती जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरातून बाहेर घेऊन यायची आहे. आणि घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्या मुख्य दरवाजावरनं सात वेळेस उतरवायची आहे आणि त्यानंतर ती घराच्या बाहेर टेरेसवरती पत्र्यावरती तुम्हाला कावळ्याला खाण्यासाठी ठेवायची आहे. दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला कावळ्याला खाण्यासाठी चपाती ठेवायची आहे. त्या नैवेद्याला नमस्कार करायचा. तुमच्या पितरांना सांगायचं आहे की हा नैवेद्य मी तुमच्यासाठी अर्पण केलेला आहे, माझ्या घरावरती तुमची कृपा असू द्या, घरातील दुःख दारिद्र्य दूर करा आणि पितृदोष संपून जाऊ द्या, सुख समृद्धी शांती घरामध्ये लागू द्या अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे.
जोपर्यंत पशु पक्षी कावळे ही चपाती खाऊन घेतील आणि उरलेली जी आहे तर ती नंतर तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.